पप्पू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय कोणता जात कोणती घोड्याची?
हे ओरिजिनल मारवाड, प्युअर मारवाड आहे ना.
अच्छा.
रजिस्ट्रेशन बी भेटेल याचं करावं लागेल, कारण की ते ब्लड टेस्ट करून, कारण की आपण तिकडून आणलेलं आहे पुष्करहून.
अच्छा.
पुष्करमध्ये घेतला होता मागं, आत्ता माल आणला ना पुष्करहून, तेव्हा आणलेला आला.
अच्छा.
आत्ता हा कमीत कमी 16 महिन्याचा बच्चा आहे.
अच्छा.
आत्ता याची हाईट 61 प्लस आहे. 16 महिन्यात 61 प्लस. अजून दात लावायला कमी कमी 6 महिने घेईल ते. आणि प्युअर मारवाड, ओरिजिनल मारवाड.
अच्छा.
अजून लगाम बिगाम काहीच माहीत नाही त्याला, रस्सी सुद्धा माहीत नव्हती त्याला.
अच्छा.
याचे माझ्या आई वडील काहीतरी तिथलं आहे माझ्याकडे रेकॉर्डिंग, ज्याच्याकडून घेतलेलं आहे मी, त्याचं रेकॉर्डिंग आहे आपल्याकडे, ओरिजिनल लाईनचं आहे.
अच्छा. आणि बालभौरी वगैरे?
सगळं क्लिअर आहे ना. हे काय कंठमन आहे, बालभौरी क्लिअर आहे.
अच्छा. कंठमन आहे, बालभौरी क्लिअर आहे.
हे काय कंठमन ओके.
पाय वगैरे
सगळं दोन्ही पाय मागचे सफेद आहे. मागचे दोन्ही पाय सफेद.
16 महिन्याचा.
16 महिन्यात पुष्करमधून आणलेलं आहे.
कुठून घेतलेला आहे तुम्ही? अच्छा.
हो, शौकीन माणसाच्या कामाचं आहे.
हं.
कमी कमी 64 तर झालाच पाहिजे, 64 62.
काय सध्या मंडीची काय पोझिशन आहे? आज मंगळवार आहे.
मंदी भारी मालालाच गिराईक आहे, चांगला मालाला आहे गिराईक.
अच्छा.
लोकल मालाला जरा आता सारंगखेडा बी जवळ आला ना.
सारंगखेडा 24
24 नाही 14ला आहे वाटतं, 14ला आहे ना.
14ला आहे का?
हा 14ला चालू होईल जत्रा, 14ची आहे ना दत्त जयंती.
हां हां. काय माल कसा येतोय आता येवला सध्या?
माला शॉर्टेजच आहे थोडे, रेट बी आहे पाहिजे.
आज कसा आले?
हां आज नाही ना, आज गाड्या नव्हत्या आपल्याच होते, 5-6 होते, त्यातले 3 दिले, 3 बाकी.
आज कसा आलाय? कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा.
घ्या ना घ्या ना, 9850 23 16 20. व्हॉट्सअप बी त्याच्यावरच आहे.
अच्छा.
हो,
आपले पप्पू शेठ आहे, येवल्यामधले प्रसिद्ध व्यापारी आहे व चांगलं नाव आहे.
ज्याला शोक करायचा ना त्यांनी हा बच्चा घेऊन जा आपल्या गॅरंटीवर, सगळ्या बाबतीचं क्लिअर आणि कोरा.
अच्छा.
बा इथून पुढं तुम्हाला शिकवा लागेल त्याला.
घरी घरी काय काय आता तुमच्याकडे सध्या?
घरी आता 2 बच्चे आणि बाकी 5-6 घोडे व्हाईटमध्ये.
अच्छा. बघू शकतो 16 महिन्याचा हा घोडा आहे व हाईट पण एकदम म्हणजे 61 प्लस हाईट आहे.
61 प्लसच आहे आता, 61 प्लस.
बालभौरी एकदम क्लिअर आहे. कंठा आहे याला, कंठमणी.
कंठमणी, कंठमणी एकदम ओरिजिनल आहे जागेवर.
हां हां. बालभौरी क्लिअर आहे. आणि थोडा चालव बरं.
पुढं नाही आता सरळ नाही.
बस.